उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. सोडा सेज सुख आता पावद्या मुख कमळा. रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटी. मन उतावीळ रूप पाहावया दृष्टी. राही रुखमाबाई तुम्हा येऊ द्या दया. सेजे हलवुनी जागे करा देवराया. गरुड हनुमंत पुढे पाहती वाट. स्वर्गीचे सुरवर घेऊनी आले बोभाट. झाले मुक्त द्वार लाभ झाला रोकडा. विष्णुदास नामा उभा घेऊनी काकडा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. सोडा सेज सुख आता पावद्या मुख कमळा.